खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. तर आपण आज काय करूया माहिती का, आंबी हळदीचं लोणचं करूया. तर ही आंबी हळद आहे, आंबी हळद, तर याचं आपण लोणचं करूया. तर हे लोणचं करताना ना काय करायचं आहे, आता ही आंबी हळद आहे, तर आता आपण ही ना अशी निवडून घेऊया, असं पूर्ण सोलून घेऊया ही आंबी हळद. आंबी हळद म्हणजे काय, तर आपण नाही का जखमांवर वगैरे ती पावडर लावतो किंवा उगाळून लावतो, आजीच्या बटव्यामधली आंबी हळद, तर ती त्यामध्ये उगाळून ती उगळून अशी जखमेवर लावतात, तर रक्त फाकलं असेल तर रक्त हे होतं, जखम बरी होते, अशी ती आंबी हळद. तर त्याचं आहे ना लोणचं, तर याचं लोणचं केलं ना तर आपल्या हाडांसाठी चांगलं असतं. त्यामुळे ना मी गेल्या वर्षी पण केलं होतं, आत्ता पण आंबी हळद भेटली तर आंबी हळदचं ते छान फ्रेश फ्रेश भेटली होती, तर मग ती घेतली आणि आता त्याचं मी हे सोलून घेईल पूर्ण. हे असं आणून आहे ना बरेच दिवस झाले, पण तरीसुद्धा ती एकदम शेतातली तोडून आणलेली होती ना, त्यामुळे बघ किती छान राहिली आहे ना. ही अशी सोलून घ्यायची. आता ही सगळीच अशी सोलून घेऊया.
फ्रेश आहे.
हे बघ, आता ही तेव्हा तरी भरपूर दिवस झाले का आणून आपल्याला, आणि म्हणजे मला आधी नव्हतं माहिती बरं का, तर त्या दिवशी मागे नाही का 2-3 वर्षापूर्वी इंदूरकर वहिनी आलेल्या, तर इंदूरकर वहिनी कशा म्हणे की अगं तू, मला हाडांचा त्रास आहे ना, तर वहिनी म्हटलं की अगं ह्याचं लोणचं त्यांनी आणलंच, मला थोडंसं दिलं त्यांनी, आणि मग त्यांनी सांगितलं की अगं हे याचं ओल्या हळदीचं लोणचं आहे ना, ते हाडांसाठी चांगलं असतं, ते आपण खावं, सगळ्यांनीच खावं.
हो.
तर मग मला तर आधी वाटलं कसं काय खायचं काय कसं नाही का, पण मग वहिनींनी मला थोडंसं दिलं होतं, मग इंदूरकर वहिनींनी, मग मी पण मग ते थोडंसं त्यांनी सांगितलं असं असं बनवायचं, मग मला ही रेसिपी इंदूरकर वहिनींनी सांगितली. तर मग त्यांनी म्हटलं अशी हळद घ्यायची, सोलून घ्यायची आणि थोडंसं आलं पण घ्यायचं. तर आता हे आलं पण आपण आता हे करूया, सोलून घेऊया. आलं पण टाकलं ना मग त्याचाही स्वाद जरासा असा चांगला येतो ना त्यामध्ये. मग आलं पण त्यांनी म्हणजे आलं टाकलं की अजून चांगलं. आणि मग याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचा, एक लिंबू पिळवून आणि ते लोणच्यासारखं आपण भरायचं. तर मग मी गेल्या वर्षी पण केलं होतं आहे ना, आपण सगळ्यांनीच खाल्लं म्हणा, ते थोडंसं आहे वाटतं ना.
थोडंसं आहे.
हां, तर मग म्हणून मग मी आता दरवर्षी मला ओली हळद भेटली का मी मग करतेच, की नाहीपेक्षा थोडंसं तरी जाईल ना पोटात, खातोच म्हणजे मग कधीतरी मग आम्ही घेतोच जेवताना आणि छान लागतं. म्हणजे मला असं वाटायचं कसं लागेल काय लागेल नाही का, पण छान लागलं. तर बघा आता हे आपण पूर्ण सोलून घेतलं, हे पण हे करून घे याचं आल्याचं. तर आता हे आपण कापून घेऊया, जसे आपल्याला काप हवे असतील ना तसे कापून घ्यायचे. असंच करू का गोल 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 करू का?
हं.
हे असे काप काढून घ्यायचे, असे काप कापून घ्यायचे. आता कापतोय आम्ही, दुपारी बसलोय, माझी एक अपॉइंटमेंट होती ती कॅन्सल झाली, तर म्हटलं चला लोणचं बनवूया आपण. तर मग लोणचं बनवायला आलो, कारण ती ना आणून खूप दिवस झाले, मग तरीसुद्धा ती फ्रेश आहे बघ, हळद हळद अशी ही पिळी पिळी मस्त. तर मग म्हटलं चला आपण करूनच घेऊया. आणि एक लिंबू लागेल आपल्याला बरं का, मग लिंबू.
हां.
आणि इंदुरकर वहिनी बघा, तुम्ही मला लोणचं शिकवलेलं, मी छान लोणचं बनवते आता. हां, आता हे वहिनी नाही, गोज टू वहिनी आहे ना, <laughs> निशा वहिनी. तर मग असं छान छान नवीन नवीन रेसिपी शिकलं की मग अजून छान नाही का. आणि ही हेल्दी पण आहे नाही का, म्हणजे आरोग्यासाठी चांगली. आणि मेन त्यांनी मला म्हटल्या हाडांसाठी छान, म्हणून मग मी बनवतेच. नवीन नवीन विचार केला की नाही आवडली तरी खायची, कारण बाबा आपल्या हाडांसाठी चांगली आहे ना. पण मग आता तर आवडतं, छान लागतं, छान एकदम छान लागतं. थोडंसं हे चिरूया मध्ये मध्ये, जरा अर्धे करूया. हे अशी सगळी चिरून घ्यायची. आणि हे आलं पण घेतलं आहे, तर हे आलं पण हे करून घेऊया. आणि मग यामध्ये ना मिरची टाकली थोडीशी तरी चालणार आहे. आणि आता मी काय वेगळं करणार आहे, आपल्याकडे जो आधीचा मसाला आहे ना मोनिका, लोणच्याचा मसाला, लोणच्याचं तेल आहे खूप, तर ते ॲड करणार आहे मी याच्यामध्ये.
हं.
बघूया कसं होतं. आलं टाकलं ना मग आलं पण छान होतं. हे असं मस्त बघा, हिरवं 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 म्हणते, पिवळं पिवळी आंबी हळद, आपली ओली हळद. तर ह्याचं लोणचं सगळ्यांनी बनवा आणि खा. सगळ्या गृहिणीसाठी हे छान आहे की आपल्या हाडांसाठी, कमरेसाठी चांगली असते. तर त्यामुळे आपल्या सगळ्या गृहिणींनी हे लोणचं बनवलं पाहिजे आणि खाल्लं पाहिजे, कारण मग आपल्याला सगळ्यांना हाडांचा त्रास असतोच ना. तर आपण बनवूया, चला. हो, आपोआप चालू झालं ते. हे असं कापून घेतलं.
हं.
आणि मग ते जखमेवर पण नाही का ती सूप कोरडी होती आंबी हळद नाही का, आंबी हळद पावडर आणि ते कोरडं, ही ओली हळद.
हा.
आणि मग तिथूनच आम्ही काळूबाईच्या तिकडे गेलो होतो तेव्हा तिथून आम्ही तिथे ओली हळद म्हणजे एकदम फ्रेश फ्रेश हळद, म्हणून तिथूनच हळद घेऊन येतो आपण नाही का वाईवरून.
वाईवरून.
वाईला त्या आजी आपल्या त्या त्यांच्याकडून घेऊन येतो. तिथे छान त्यांची शेताच्या शेतच आहे त्यांच्याकडे काय ते आंबी हळद शेत धनश्री.
हम्म.
हे आलं पण असं सगळं हे करून घेऊया. आणि थोडीशी ना मिरची पण टाकूया आपण मोनिका.
चालेल.
आता एक लिंबू पण दे, मग लिंबू पण टाकूया आपण. हे मोहरी आहे, राई आपली मोहरी ती भाजून घेते, भाजून घेते. मोहरी भाजली, बडीशोप भाजली, कारण मसाला नाही आहे ना, तर मग हा मसाला बनवते, साधासाच बनवते की जेणेकरून साधं साधं सिंपल असा लोणचं. तर आता गणपती बाप्पाचं नाव घ्या आणि चला करूया है ना. आता याच्यामध्ये मी लिंबू पिळते. हं, हा लिंबू पिळून घेतला, हा अर्धा आहे, एक घेऊया लिंबू आपण करायला ठेवले. आता हे तेल गरम करू, थंड करू आणि मग याच्यामध्ये ओतू, ठीक आहे. आता मिरच्या आहे ना अशा उभ्या उभ्या चिरून घे.
ते सगळं तयारी येतं, सगळं तयारी येतं सांगा ना.
हां, आणि लिंबू पण आपण काय करूया, मिक्स म्हटलं तर आता एवढं लिंबू पण हे नाही ना, तर एक लिंबाचा रस टाकला आपण, एक लिंबूचा, आणि हे थोडंसं लिंबू पण टाकूया आणि ह्या मिरच्या टाकूया, म्हणजे लाल मिरची पावडर टाकूया नको, आणि हे मिरची टाकूया आपण, त्या अर्ध्या अर्ध्या केल्यास तरी चालेल. आणि हा आपण हे आपण बडीशोप आहे ना ती भाजली, ती दळून घेतली आणि ही आपण मोहरीची पावडर बनवली, पाखडून घेतली आणि मग ते अशी हे केली, कारण पावडर नव्हती ना आपल्याकडे, मोहरीची डाळ, मोहरीची पावडर पण भेटते नाही का. आता हे तेल गरम होत झाले, आता आपण थंड करून घेऊ. हे गरम झाले तेल, आता थंड करून घेऊ. आणि ही हळद आहे ना, ओली हळद, ती ना किती आहे माहिती आहे का, पाव किलो आम्ही घेतलेली ओली हळद, त्यामध्ये आलं आलं थोडंसं, आणि हे बाकीचे आता मसाले.
तर नाही बनवा. ओल्या हळदीमध्ये आहे ना आपण ओली हळद घेऊ शकतो आणि आलं आणि तेच मिक्स करून आपण गेल्या वर्षी तसंच केलं होतं, बरोबर. पण आता काय केलं आपण थोडं व्हेरिकेशन की मिरची टाकली आणि लिंबू पण टाकला आहे.
लिंबू मिक्स लोणचं.
हो हां, मिक्स म्हणजे असं जरासं त्याला टेस्ट पण असं ते एक लिंबू पिळला आहे पण आणि मिरची आणि लिंबू टाकला आहे आपण, थोडंसं वेगळं असं वहिनींनी म्हटलेलं आहे. आणि ही बडीशोपची पावडर टाकते, बडीशोप पावडर आणि ही मोहरीची पावडर असं मिक्स करून घेते.
मोहरी.
मीठ टाकायचं आहे. आणि हे छान हेल्दी असं लोणचं आहे की आपल्याला, आपण अशी हळद खात नाही ना, तर आपण अशी हळद खातो आणि छान मग आपल्याला त्याचा रिझल्ट मिळतो. ओली हळद आपण खातो अशी ना, असं गुणकारी हे लोणचं सगळ्यांनी करा, खावा आणि कसं वाटतंय ते सांगा. आता ते थोडंसं आता मी हे थोडंसं व्हेरिकेशन करून केलं आहे, तर सांगा मग कसं बनलं आहे. आता मोहरी ना, पिवळी मोहरी असली का पिवळं पिवळं दिसतं ना ते, पण आता मोहरी आपण थोडीशी भाजून हे केले ना, मग ती पाखडून जरा बारीक होती म्हणून पाखडून अशी पिवळी नाही झाली, पण मग ठीक आहे.
दिसतं.
आता आपण थोडंसं टाकूया तेल आहे ना, ते थोडंसं हे झालं ना की त्यामध्ये टाकून घेऊ. खूप दिवस राहिलं की अजून त्याचा स्वाद छान होतो आणि अजून गुणकारी होतं ते, नाही का. पण आपण एवढे दिवस ठेवतच नाही, खाऊन घ्यायचं गुपचूप.
खाऊन घेतो.
हे आधीचं लोणचं आहे, हे आधी बनवलं होतं मी, ते आहे थोडंसं, पण आता परत आणली होती आंबी हळद म्हणून मग परत बनवलं. तेल थंड झाल्यावर हे आपण याच्यामध्ये टाकून देऊया की आता ह्याच्यामध्ये हे मुरायला ठेवून देऊ आपण तेलामध्ये. जसं जसं मुरेल हे तसं तसं मग आपण लोणचं काढून खायचं. तर हे मुरण्यासाठी मी मग आता ठेवून देते. असं हे लोणचं सगळ्या गृहिणींनी बनवा आणि खावा, स्वतःसाठी, परिवाराला पण द्या, नाही का. याने आपल्या हाडांचा त्रास कमी होतो असं मला वहिनींनी सांगितलं, निशा वहिनींनी. मग आणि खरंच आहे ते, मग त्याही बनवतात, त्यांनीच मला ही रेसिपी सांगितली आणि त्यांच्यामुळे मी बनवली ही. आणि आता 2-3 वर्ष झाले आम्ही बनवतो.
आणि मग आता फक्त मी काय केलं व्हेरिकेशन की त्यामध्ये दिली मिरची टाकून <laughs> आणि मिरची टाकली आणि लिंबू टाकला आणि जरासं वेगळं असं लागेल ना म्हणून मग. आणि आलं तर टाकतोच आपण, मग आल्याचाही स्वाद त्यामध्ये राहतो ना. आता हे भिजत ठेवते आणि मग जरासं मुरलं का बरणीमध्ये भरून ठेवते की मग आपलं लोणचं तयार. तर चला मग तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडतंय का तुम्हाला लोणचं? तर मग नक्की लाईक करा, शेअर करा. जय अंबे.